कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेजच्या महिला डॉक्टरांवरील अत्याचारानंतर निष्क्रिय असलेल्या पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ ठाण्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने ज्ञानसाधना महाविद्यालय ते तीनहात नाका दरम्यान हातात फलक घेऊन निषेध मोर्चा काढण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री असताना महिला डॉक्टर देखील सुरक्षित नाहीत, तेव्हा केवळ समाज माध्यमातून व्यक्त होण्यापेक्षा समाजात येऊन व्यक्त होत समाजात बदल घडवण्याचा निर्धार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी निदर्शक विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जीच्या निषेधार्थ घोषणाबाजी करून त्यांच्यावरती कठोर कारवाईची मागणी केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे यांच्या वतीने ठाणे शहरात आयोजित केलेल्या मोर्चामध्ये संपूर्ण भारतातील बलात्कार आणि लैंगिक हिंसाचाराच्या पीडितांना त्वरित न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून एक ठाम संदेश दिला. या मोर्चामध्ये अनेक विद्यार्थी युवकांनी सहभाग घेतला होता. ज्ञानसाधना कॉलेज येथून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये विविध प्रकारचे बॅनर, पोस्टर आणि घोषणांच्या माध्यमातून अत्याचारांच्या घटनामुळे वाढलेल्या चिंतेला वाचा फोडण्यात आली. यावेळी बोलताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कोकण प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई म्हणाले की, पश्चिम बंगालमध्ये महिलांना देवीचा दर्जा दिला जातो. मुख्यमंत्री स्वतः तिथे महिला आहे, तिथेही महिला सुरक्षित नाहीत. या प्रकरणातील पुरावे देखील नष्ट केले गेले. त्यातूनच ममता सरकारची तानाशाही समोर आल्याने याचाही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निषेध नोंदवण्यात आला आहे.
प्रदर्शन केलेलं आहे.
बोलो बोलो भारत माता की वंदे.
अखिल भारतीय विद्यार्थी सेनेने ममता सरकारचा विरोध करण्यात आलेला आहे. तीन हात केले, त्यांच्या विरोधात घोषणा देत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी सरकारचे सर्व विद्यार्थी इथे आलेले आहेत.
न्याय दो, न्याय दो.
झालेल्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये त्या विद्यार्थिनीवर जो वाईट प्रकारे अत्याचार करण्यात आला, जेव्हा ती तिच्या कामाच्या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणून गेली होती, तिकडे तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. ही अत्यंत वाईट आणि चुकीची गोष्ट आहे, जी भारतामध्ये जिथे महिलांना देवीचं स्थान दिलं जातं, तिकडे अशी गोष्ट घडणं अत्यंत चुकीचं आहे. आणि आम्ही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी समाजात येऊन, रस्त्यावरती येऊन मोठ्या प्रमाणात इथे निषेध करत आहोत. तर आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे.
काही दिवसापूर्वी जी घटना घडली, बंगालमधील आरजी कर मेडिकल कॉलेजला एका विद्यार्थिनीवरती, एका विद्यार्थिनी डॉक्टरवरती रात्री सामूहिक बलात्कार करण्यात आला, तिची हत्या करण्यात आली. ही गोष्ट एका बंगालच्या धर्तीवरती, जिथे दुर्गा मातेचं पूजन होतं, अशा याच्या राज्यात सुद्धा महिला या सुरक्षित नाही आहेत हे आपल्या लक्षात येतं. ज्या राज्याची महिला मुख्यमंत्री एक स्वतः महिला असून सुद्धा या राज्यात हे महिला सुरक्षित नाही आहे. मागच्या एक 6 महिन्यापूर्वी संदेशखालीची घटना आपल्या समोर आली होती. आता ही परत घटना समोर आली आहे आणि ही घटना समोर आल्यानंतर सुद्धा ममता सरकारने याबद्दल काहीही कारवाई केली नाही आहे. त्याची सगळी चौकशी जी आहे ती सीबीआयला द्यावी लागली. सीबीआयला चौकशी करत असताना सुद्धा या आरजी मेडिकल कॉलेजवरती ममता सरकारकडून स्पॉन्सर्ड एक हल्ला करण्यात आला. 1000 जणांचा मॉब या त्या मेडिकल कॉलेजला जाऊन त्या तिकडे डॉक्टरचे पीसफुली प्रोटेस्ट करत होते, त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं आणि त्यांच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये तोडफोड करण्यात आली, एव्हिडन्सेस डिस्ट्रॉय करण्यात आले. या विरोधात आपलं आंदोलन आहे. हे सगळं घडत असताना कालच एक टीएमसीचा मिनिस्टर स्टेटमेंट देतो की जे कोण लोक ममताच्या विरोधात आंदोलन करतील त्यांचे आम्ही हातपाय मोडून टाकू. ही केवळ तानाशाही चालू आहे. बंगाल सरकारमध्ये तानाशाही एकदम पीकपर्यंत पोहोचलेली आहे. याच्या विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशी मागणी करतं की या दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी.